पिंपळनेर पोलिसांनी अवैध सुगंधित स्वीट सुपारी व सुगंधित तंबाखू वाहतूक रोखून केली धडक कारवाई. लाखोंचा मुद्देमाल जप्त. गुजरात राज्यातून महाराष्ट्रात प्रतिबंधित स्वीट सुपारी व तंबाखूची वाहतूक करणारे वाहन पिंपळनेर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे रोखत लाखोंचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मात्र अंधाराचा फायदा घेत वाहन चालक फरार होण्यात यशस्वी झाला आहे. याबाबत पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळनेर पोलिसांनी बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता दिलेल्या माहितीनुसार एकोणावीस सप्टेंबर रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मालवाहतूक ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी चौतीस त्र्याहत्तर मध्ये प्रतिबंधित सुगंधित स्वीट सुपारी व सुगंधित तंबाखू भरलेले असून त्याची वाहतूक गुजरात राज्यातून दहिवेल मार्गे पिंपळनेरकडून सटाण्याकडे होणार आहे. त्यावरून पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक Bhushan Shewale, police head constable Kantilal Ahire, police constable Ravindra Suryavanshi, Pankaj Wagh, चालक पोलीस कॉन्स्टेबल दावल सैंदाणे यांच्या पथकाने सापळा रचून पहाटे तीन वाजेच्या सुमारास सदर वाहनाचा शोध घेऊन त्याची बातमीप्रमाणे पाहणी केली असता मोठ्या गोण्या व लहान प्लास्टिक पिशवीमध्ये महाराष्ट्र राज्यात वाहतूक, साठा व विक्रीस प्रतिबंधित असलेला अवैध सुगंधित स्वीट सुपारी व सुगंधित तंबाखू असा एकूण त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपयांची सुगंधित स्वीट सुपारी व सुगंधित तंबाखू तसेच आठ लाख चोपन्न हजार रुपये किमतीचे परचुटन बॉक्स तसेच पंधरा लाख रुपये किमतीचा माल वाहतूक करणारा ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पोलिसांनी या कारवाईमध्ये सुगंधित स्वीट सुपारी व सुगंधित तंबाखू, संशयित परचुटन बॉक्स आणि मालवाहतूक ट्रक असा एकूण सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मालवाहतूक ट्रक वाहनावरील अज्ञात चालक यांच्या विरुद्ध पिंपळनेर पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे हे करीत आहेत. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, साक्रीचे पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे, पोलीस उपनिरीक्षक Bhushan Shewale, police head constable Kantilal Ahire, Ravindra Suryavanshi, Pankaj Wagh, Dawal Saindane, Somnath Patil, Sandeep Pawara, Yogesh Mahale, Dinesh Mali व विजयकुमार पाटील यांच्या पथकाने केली आहे. पिंपळनेर पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे <clears throat> सपोनी किरण बर्गे साहेब आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाईट गस्त करत असताना त्यांना रात्री एक गोपनीय माहिती मिळाली. दहिवेलकडून एका ट्रक नंबर एम एच पंधरा बी आर चोपन्न सोळामध्ये प्रतिबंधित <clears throat> गुटखा आणि इतर संशयित माल ट्रकमधून सटाण्याकडे किंवा पिंपळनेरच्या मार्गाने येत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनचे पी एस आय शेवाळे आणि इतर अंमलदार बोलून घेतले आणि सदर संशयित ट्रकचा त्यांनी पाठलाग करून थांबवला. त्याची पाहणी केली. त्यामध्ये सुमारे सुगंधित सुपारी, सुगंधित तंबाखू असा त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा माल, तसेच आठ लाख चोपन्न हजार आणि ट्रक एम एच अठरा बी जे सुमारे पंधरा लाख असा एकूण सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचा ट्रकवरील चालक पोलिसांचा सुगावा लावताच अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे. त्याची आता आम्ही मिळालेल्या मुद्देमालाची सरकारतर्फे हवालदार सहाशे एकतीस कांतीलाल आयरे यांची फिर्याद घेऊन कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आरोपी आणि त्याच्यात सहभागी आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन पुढील अटकेची कारवाई आणि उर्वरित तपास करणार आहोत.
Yeah.